आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मी भाजपला सोडले नाही तर भाजपने मला सोडले असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा दक्षिण भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष राजेश सावंत यांनी दिली आहे.
मला काल मोकळं केलं. मी भाजप सोडली नव्हती,
तुमचं भविष्य स्टँड काय असेल?
मला भाजपने काढलं नाही, मी भाजप सोडलेली नाही. आता भारतीय जनता पार्टीने ठरवायचं माझं काय करायचं ते. मी भारतीय जनता पार्टीला कालपर्यंत माझ्या घरावरचा झेंडा आज सकाळी मी काढला, कारण पार्टीने मला काढलं असल्यामुळे. नाही तर मी पा माझा झेंडा माझ्या घराच्या इथं लागलेलाच होता. मी पार्टीचा राजीनामा दिलेला नव्हता आणि मी त्यावेळी सांगितलं होतं मी पार्टीचंच काम करणार आहे. आणि आपणही पत्रकार आहात, गेले दहा पंधरा दिवस तुम्ही बघताय मी कुठल्याही म्हणजे माझ्या मुलीच्या प्रचारात म्हणा किंवा कुठेही कुठेही सहभागी नाही. ती तिचं काम करते, मी माझं काम जे काय आहे ते घरीच बसून होतो. मी कुठल्याही पा दुसरं मी रा जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिल्यानंतर पार्टीच्या कुठल्याही ना मिटिंगला जात होतो. मी जे ठरवलं होतं की बाबा आपण जाणं चुकीचं आहे, आता याच्यापुढे कुठल्याही मिटिंगला जात नव्हतो मी. त्याच्यामुळे मी पूर्णपणे याच्यापासून अलिप्त होतो. परंतु अचानक साहेब आले काल आणि त्यांनी हा निर्णय घेतला. मला त्यांनी पार्टीमध्ये घेतला होता, त्यामुळे त्यांचाच अधिकार आहे मला पार्टीमध्ये ठेवायचं की नाही तो, त्यामुळे त्यांचा अधिकार त्यांनी वापरला. त्यांच्याबद्दल मला आजही आणि उद्याही कायमचा आदर हा शंभर टक्के असणार.
अचानक काय बिघडलं की त्यांना रत्नागिरीत येऊन अनाउन्समेंट करावी लागली की आता राजेश सावंतकडे दुर्लक्ष करा, ते आपले पदाधिकारी नाहीत किंवा पक्षात नाहीत म्हणून?
तर मी मगाशी तेच सांगितलं त्यांना की नुसता जरी मला मेसेज कोणाकडून टाकला असता साहेबांनी की राजेश बाबा तुला सदस्य पण राहता येणार नाही भारतीय जनता पार्टीचं, तर मी प्रेसला येऊन स्वतः सांगितलं असतं माझ्या नेत्याचा मला निरोप आला आहे, मी याच्यापुढे भारतीय जनता पार्टीचा सदस्य म्हणून राहायचं नाही. त्यांनी यायची एवढा वेळ खर्च करण्याची गरजच नव्हती. आज महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, भविष्यातल्या जिल्हा परिषद निवडणुका समोर आहेत. अशा वेळी त्यांची गरज तिथे महाराष्ट्राच्या वरच्या राजकारणात आहे. अशा वेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी इथं येणं, वेळ खर्ची करणं, हे मला असं वाटतं की ते माझ्या दृष्टीनं दुःखदायक आहे की मी त्यांचा माझ्यामुळे त्यांचा वेळ फुकट गेला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आपण प्रवेश करणार भविष्यात की आजपासून?
माझी माझी प्रेस ही कुठल्या पक्षात प्रवेश करण्याकरता नाही.
माझा आता भाजपशी काही संबंध नाही हे सांगण्यासाठी प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण साहेबांना खास रत्नागिरी येण्याची आवश्यकता नव्हती. मला साधा मेसेज जरी केला असता तरी चाललं असतं, असे मत राजेश सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले आणि रवींद्र चव्हाण यांच्याशी आपले चांगले संबंध होते आहेत आणि पुढील राहतील असंही सांगितलं.
मी कालपर्यंत नाही नाही मी मा हा प्रश्न जरी मुळात का हा पत्रकार परिषदेमधला नाही आहे.
नाही, पण करणार काय? माझा प्रश्न आहे, करणार काय? हम्म.
मी अजूनही आज काल मला राजीनामा मला पक्षातून मुक्त केलं. आज मी पहिली प्रेस घेऊन काय सांगितलं की बाबा ह्या गोष्टीसाठी मी रवींद्र चव्हाण साहेबांना अजिबात दोष देणार नाही, कारण त्याचा तो अधिकार आहे. त्यांनीच पक्ष पार्टीत मला घेतला, पार्टीत मोठं केलं, मग त्यांनी पक्षात ठेवायचं की नाही त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते केलं. पण त्यांच्याबद्दल आदर काल होता, आज आणि उद्याही राहणार.
साहेब, कालपर्यंत तुम्ही भाजपमध्ये होता.
एक वडील म्हणून एक वडील म्हणून तुम्ही.
शिवसेना शिंदे गटाला सर्वाधिक जागा आणि भाजपला फक्त पाच ते सहा जागाच नगरपालिका निवडणुकीसाठी देण्यात आलेल्या आहेत. काही भाजपचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात जाऊन त्यांनी तिकीट मिळवलेलं आहे. आपल्याला काय वाटतं?
खरं तर मी या विषयावर मला बोलण्याचा अधिकार नाही, कारण मी भारतीय जनता पार्टीचा आता कोण पदाधिकारी नाही किंवा कार्यकर्ता नाही. परंतु मी जेव्हा अध्यक्ष होतो त्यावेळी मी ह्याच गोष्टी सांगत होतो की या रत्नागिरी शहरामध्ये पोटनिवडणुकीमध्ये एकत्र शिवसेना असताना दहा हजार मतं बंड्या साळवींना पडली होती. नऊ हजार मतं, साधारण नऊ हजारच्या दरम्यान मतं ही दीपक पडवळांना पडली होती आणि आठ हजार मतं ही मिलिंद कीरना पडली होती. हे दोन वर्षापूर्वीचं स्थिती आहे. आपण एक तर स्वबळावर जाऊया, अन्यथा कमीत कमी बारा जागा ह्या आपल्याला मिळाल्या पाहिजे. ही माझी स्वतःची भूमिका मी पार्टीकडे मांडली होती. दुसरं असं होतं माझं म्हणणं की आपली जर नऊ हजार मतं आहेत तर आपल्याला संधी मिळाली पाहिजे नगराध्यक्षपदाला, कारण शिवसेना स्प्लिट झाली, त्यावेळी एकत्र शिवसेना होती बंड्या साळवी जेव्हा उभे राहिली तेव्हा. आणि भारतीय जनता पार्टीचं नाही म्हटलं तरी काम वाढलं, नितेश राणे साहेब नंतर खासदार साहेब झाले, त्यामुळे आणखीन भारतीय जनता पार्टीचे मतदान वाढल्यासारखं चित्र आहे. परंतु ते न होता
रत्नागिरी नगर परिषदेची निवडणूक आपण स्वबळावर लढू या नाहीतर किमान बारा जागा तरी मिळाव्यात ही आपण सरळ मागणी केली होती, परंतु पुढे काय झाले हे सर्व आपणास माहीतच आहे, असे राजेश सावंत पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
हा निर्णय झाला. पण हा निर्णय घेताना पण ज्या पार्टीकडे नऊ हजार मतं आहेत त्या पार्टीला फक्त सहा उमेदवार मिळतात. खरं तर रेशोप्रमाणे किती मिळायला पाहिजेत हा तुम्हीच अंदाज करा. ज्या पार्टीकडे दहा हजार मतं होती ती स्प्लिट होऊन सुद्धा ते सव्वीस ठिकाणी लढतात. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा फायदा झाला की नुकसान झालं हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, मतदार शंभर टक्के विचार करतील. आणि दुसरं दुर्दैवानं मला असं सांगावं लागतं की जे भारतीय जनता पार्टीचे मूळचे कार्यकर्ते म्हणजे उमेश कुलकर्णी असतील किंवा मुन्ना चौंडे असतील, या कार्यकर्त्यांना पक्ष सोडून कम कमळ सोडून धनुष्यबाणावर लढवायला लागलं.
युती होती तर त्या दोन जागा किंवा तीन जागा ह्या कमळाला द्यायला काहीच अडचण नव्हती. हा अट्टहास कोणाचा? हे भारतीय जनता पार्टी पुढे नेण्याचं लक्षण आहे की भारतीय जनता पार्टीला मागे आणण्याचं लक्षण आहे? आणि त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीत अधिक समाधान आहे की मी अध्यक्ष असताना अशा गोष्टी घडल्या नाहीत. आज माझ्यावर सगळा ठपका आला असता. आज लांजामध्ये काय परिस्थिती आहे? एक जागा फक्त भारतीय जनता पार्टीला मिळाली. देवरुखला चांगली परिस्थिती, नगराध्यक्षपद आणि सात जागा देवरुखला मिळाली. चिपळूणमध्ये बाबू तांबेंसारखा उमेदवार जो नगराध्यक्ष पदाला शंभर टक्के निवडून येणार होता, त्या उमेदवाराला साधं विचारात पण घेतलं गेलं नाही. माझं म्हणणं काय होतं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळण्याकरता ही संधी मोठी होती, परंतु तो किती न्याय मिळाला, काय न्याय मिळाला, आता भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व किंवा इथले असलेले ज्यांनी कोणी निर्णय घेतला असेल त्यांनी तो विचार करावा.
हे निर्णय घेतोय कोण?
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.